आजच बॉम्बे हायकोर्टचे चीफ जस्टिस यांनी एक अधिकृत नोटिफिकेशन, एक ऑफिशियल कम्युनिकेशन दिलेलं आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या गव्हर्नर यांना सांगून त्यांनी हे असं नोटिफिकेशन काढलेलं आहे की कोल्हापूरला बॉम्बे हायकोर्टचं एक खंडपीठ कोल्हापूरला होईल. आत्ता तुम्हाला माहीत असेल, Bombay High Court principal bench आहे, औरंगाबाद बेंच आहे, नागपूर बेंच आहे आणि पणजीचा बेंच, तो पण महाराष्ट्र आणि गोवाच्या अंडर येतं. तर आता अजून एक नवीन खंडपीठ हे कोल्हापूरला सुरू होईल आणि 18 तारखेपासून त्याचं कामकाज सुरू होईल. तिथे सिंगल जज आणि डिव्हिजन बेंच हे दोन्ही बसतील. तर 3 ते 4 कोर्टरूम तिथे असतील. तुर्तास तर तिथं फॅमिली कोर्टच्या बिल्डिंगमध्ये त्यांनी एक जागा घेतलेली आहे आणि जजेससाठी पण 3-4 बंगल्यांची व्यवस्था केलेली आहे. पुढं अधिग्रहण होईल आणि त्याच्यात नवीन इमारत वगैरे बनेल. पण मोठी बातमी अशी आहे की 18 ऑगस्ट पासून जी खूप जुनी 30-40 वर्षापूर्वीची मागणी आहे की कोल्हापूरला खंडपीठ व्हावं, ते खंडपीठ ऑपरेशनल होणार आहे. आता त्या खंडपीठात किती जिल्हे राहतील, कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याच्यावर अजून स्पष्टता यायची आहे. पण कोल्हापूरला बॉम्बे हायकोर्टाचं खंडपीठ होणार, म्हणजे औरंगाबाद, नागपूर, पणजी आणि नवीन आता कोल्हापूर, हे आता नवीन खंडपीठ 18 ऑगस्ट पासून सुरू होईल. आजच याची अधिकृत घोषणा Chief Justice of Maharashtra Justice Alok Aradhe यांनी केलेली आहे.